शांत हो श्री गुरुदत्ता, मम चित्ता शमवी आता. तू केवळ माता जनिता, सर्वथा तू हित करता.
नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या ह्या Jeewan Sadhana यूट्यूब चॅनलवर मी स्वागत करतो. विषय असा आहे की आजच्या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो उपाय तुम्हाला किंचितसा कठीण वाटेल, पण विश्वास ठेवा, हा जर उपाय तुम्ही थोडंसं ॲडजस्टमेंट करून जर केलं, कुठल्याही प्रकारचं मंत्रजप किंवा कुठल्याही प्रकारची प्राणप्रतिष्ठा करण्याची गरज नाही. जर हा उपाय तुम्ही केलात, थोडंसं संशोधन करा आणि जर हा उपाय तुम्ही केलात तर निश्चितच आर्थिक संकटातून तुमची मुक्ती होईल. आता बऱ्याचदा तुमचे प्रश्न जे येतात ते प्रश्न मी वाचतो. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मी तुम्हाला सांगतो, आजच्या ह्या आपल्या व्हिडिओला स्पॉन्सर केलेला आहे Jeewan Sadhana या यूट्यूब चॅनलने. तेव्हा कृपया या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि विषय जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या ह्या व्हिडिओला शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ थोडासा अघोरी मार्गाकडे जाणार आहे. अघोरी हा शब्द का मी वापरला असा तुम्हाला प्रश्न पडेल किंवा तुम्ही डायरेक्ट शिवीगाळ करायला सुद्धा सुरुवात करू शकता, जसं मोस्ट ऑफ the comment येतात. कुठल्या प्रतिक्रियेला किंवा कुठल्या त्रासातून जात असलेल्या माणसाला उत्तर द्यायचं आहे हे बघूनच मी उत्तर देतो. भरपूर वेळा तुमचा एक प्रश्न कॉमन असतो, तो प्रश्न म्हणजे पैसे न टिकणं. माणसाचं काय असतं की जेव्हा तुमच्याकडे पैशांचा पुरेसा साठा असतो त्यावेळेला आपण कुठल्याही प्रकारचा विचार न करता अनावश्यक गोष्टींवर पैसे खर्च करतो आणि मग एकदा का ते साठवलेले पैसे संपले की मग आपण पैसे आता कसे उभे करायचे किंवा कुठल्या संकटातनं कसा मार्ग काढायचा, मग त्यावेळेला त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळत नाही. माणूस एक असा प्राणी आहे की ज्याला बुद्धी आहे, ज्याच्याजवळ शक्ती आहे, जो विचार करू शकतो, पण तो त्याच्या बुद्धीचा चांगल्या कामासाठी वापर करत नाही. अशी सगळीच माणसं नाहीत, मी तुम्हाला सगळ्यांना दोष देत नाही. आपल्या जगात अशी पण माणसं आहेत की जी त्यांच्या बुद्धीचा, त्यांच्या ज्ञानाचा चांगल्या मार्गाने वापर करतात आणि आयुष्यात यशस्वी होतात, आपल्या परिवाराला सांभाळतात, चांगल्या प्रकारे त्यांचा नावलौकिक होतो किंवा ते समाजात चांगली व्यक्ती म्हणून वावरतात.
पण काही माणसं आपल्या प्रारब्धामुळे का होईना किंवा आपल्या पूर्वकर्मानुसार चांगल्या श्रीमंत किंवा चांगल्या आर्थिक परिस्थिती चांगल्या असलेल्या घरात त्यांचा जन्म होतो, पण पैसा पुष्कळ असल्या कारणामुळं मग ती व्यक्ती काय करते, तिला सवय होऊन जाते की अनावश्यक गोष्टींवर पैसा तुम्ही खर्च करून टाका. विनाकारण पैसे खर्च करण्यापेक्षा तुम्ही जर तो पैसा साठवलात, जर एखादं संकट येतं किंवा एखादी अशी परिस्थिती उद्भवते की त्यावेळेला खरंच पैशांची गरज असते, अशा वेळेला त्या पैशांचा तुम्ही वापर करू शकता, ते पैसे उपयोगात आणू शकता. घरात समस्या खूप असतात, मग सतत आजारपण असू दे किंवा मुलांच्या शिक्षणाचा खर्च असू दे, तुमच्या तब्येतीचं कारण असू दे, सतत कोणत्या ना कोणत्या कारणामुळे तो पैसा टिकतच नाही. मग अशा वेळेला बाहेरचा तांत्रिक प्रकार सुद्धा असू शकतो किंवा जर एखादी शक्ती कोणी तुमच्या घरात सोडलेली असेल, जर एखादी शक्ती जर तुमच्या मागे आपोआपच आकर्षित होऊन आलेली असेल, मग त्या शक्तींमुळे सुद्धा तुमच्या घरात पैसा टिकत नाही. मग आता तो पैसा कसा टिकवायचा हे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी सांगतो. हा व्हिडिओ कुठल्याही प्रकारच्या अंधश्रद्धेला खत पाणी घालत नाही. हे डिस्क्लेमर मी सुरुवातीलाच लावलेलं आहे. तुम्ही सुद्धा व्यवस्थितपणे ह्या विषयाकडे वाटचाल करूनच जायचं आहे. आता हा उपाय काय आहे तो तुम्हाला मी सांगतो. कावळा तुम्हाला माहीत असेलच. कावळ्याचा वापर चांगल्या कामासाठी तसेच वाईट कामासाठी सुद्धा करतात. कावळा सहजासहजी कुठल्याही मनुष्याच्या हाताला लागत नाही, पण काही लोक अशी असतात की जी कावळ्यांना पाळतात किंवा ज्यांच्याकडे असे पक्षी मिळतात. कावळा पक्षी शोधण्यासाठी प्रयत्न तुम्ही करा, कारण हा जो उपाय आहे हा उपाय ह्या कावळ्याच्या संदर्भातच आहे. ह्या कावळ्याच्या विषयावर सविस्तर असा एखादा व्हिडिओ मी घेऊन येईन. एक गोष्ट मला तुम्हाला इथे सांगायची आहे ती अशी की कावळ्यांचा वापर तांत्रिक क्रियेमध्ये केला जातो. आपल्यावर जे तांत्रिक क्रिया करतात ते जास्त करून अशा पक्ष्यांचा वापर करत असतात. तर कावळ्याचा आपल्याला जीव घ्यायचा नाही. आपल्याला काय करायचं आहे तर कावळ्याचं नख आपल्याला प्राप्त करायचं आहे. कावळ्याचं नख, कावळ्याच्या उजव्या पायाचं नख, एक नख आपल्यासाठी पुरेसं आहे. कावळ्याच्या उजव्या पायाचं नख घेऊन त्याला एखाद्या तायतामध्ये ठेवा आणि ते ताईत सदैव तुमच्या सोबत तुम्ही ठेवा, ते बाळगा. जोपर्यंत ती वस्तू तुमच्याकडे आहे तोपर्यंत पैसा कधीही कमी पडणार नाही. पण कावळा हा असा पक्षी आहे की ज्याला भूत, भविष्य आणि वर्तमान सगळं दिसतं, त्याला सगळ्या गोष्टींचं ज्ञान आहे. जसं घुबडाला संस्कृत भाषा येते, जसं घुबड त्रिकालज्ञानी आहे, तसंच कावळासुद्धा आहे. कावळ्यामध्ये प्रचंड शक्ती आहे आणि कावळे उगाचच काही कारण असल्याशिवाय कोणत्याही व्यक्तीला त्रास देत नाहीत. ज्या वेळेला एखादा कावळा मनुष्याकडे बघतो त्यावेळेला त्या मनुष्याचं भूत, भविष्य, वर्तमान किंवा त्याच्या आजूबाजूला कुठली अनैसर्गिक अदृश्य शक्ती आहे ती देखील त्या कावळ्यांना कळते, त्यांना दिसते. म्हणून अशा ह्या परमशक्तिशाली अशा पक्ष्याचं उजव्या पायाचं नख जर कुठे मिळालं तर ते तुम्ही प्राप्त करा आणि जर मिळालं तर त्याचा व्यवस्थितपणे सांभाळ तुम्ही करा. त्याला एका तायतामध्ये तुम्ही ठेवायचं आहे आणि ते ठेवून तुम्ही स्वतःसोबत ठेवा. जोपर्यंत ही वस्तू तुमच्या सोबत असेल तोपर्यंत पैसा हा सतत तुमच्याकडे असणार आहे, लक्षात घ्या. हा उपाय फार कठीण आहे, पण जर तुम्ही प्रयत्न केलात, जर तुम्ही चौकशी केलीत, जर कोणी हे पक्षी सांभाळत असतील अशा बऱ्याच ठिकाणी, ज्या ठिकाणांची नावं मी ह्या व्हिडिओमध्ये घेऊ शकत नाही, अशा ठिकाणी जे तांत्रिक आणि बाबा असतात त्यांच्याकडे ह्या वस्तू मिळून जातील. मग अशा ठिकाणी जाऊन तुम्ही जर हे प्राप्त केलं तर निश्चितच तुम्हाला चमत्कार दिसून येईल. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला फक्त तुम्हाला इतकंच सांगायचं आहे की अशा निसर्गात वस्तू आहेत ज्यांचा वापर करून तुम्ही आर्थिक संकटातून मुक्त होऊ शकता. बरं, तुमचा उद्देश हा चांगला असावा तरच ह्या वस्तूंचा गुण तुम्हाला बघायला मिळेल. कुठल्याही प्रकारचा वाईट परिणाम जर तुम्हाला कोणा दुसऱ्यावर करायचा असेल किंवा कुठल्याही प्रकारचा वाईट कार्यक्रम जर इतरांवर करायचा असेल तर अशा वेळेला ही शक्ती त्या माणसाला मदत करणार नाही किंवा त्या माणसाचाच नाश होईल. हेच मला तुम्हाला याच्यातून सांगायचं आहे. हा विषय तुम्ही ह्यापूर्वी कधीही ऐकला नसेल. मी ह्याची गॅरंटी देऊन सांगतो की हा विषय तुम्हाला यूट्यूबवर कुठेही मिळणार नाही, पण जे खरं आहे त्या खऱ्या गोष्टींचं ज्ञान देण्याचं काम मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून करत असतो. ज्या विषयांचं मार्गदर्शन गरजेचं आहे त्या विषयांचं मार्गदर्शन करण्याचं काम माझ्या ह्या चॅनलच्या मार्फत मी करत असतो.
आज असंख्य दुकानामध्ये जे रुद्राक्ष मिळतात किंवा ज्या माळा मिळतात त्यातल्या फक्त 1% माळ ह्या ओरिजिनल असतात, एवढं लक्षात घ्या. त्यामुळं कुठल्याही साधनेसाठी ज्या वेळेला तुम्हाला माळ प्राप्त करायची असेल किंवा वापरायची असेल तर तुमच्या बुद्धीचा नीट विचार करूनच, बुद्धीचा वापर करूनच ओरिजिनल माळ तुम्ही मिळवावी. किंवा साधनेला जर तुम्ही बसत असाल तर साधना करताना काय काय करायचं आहे ते आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गदर्शन करत असतो. आजचा हा विषय तुम्हाला कसा वाटला हे मला तुम्ही कमेंटमधून सांगा. तर आशा करतो ही माहिती तुम्हाला समजली असेल. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी तुम्ही आपल्या Jeewan Sadhana यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू शकता. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर प्रगट होईन. आता आज्ञा असावी. इथे श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.